नमस्कार. रागिणी, अभि आणि पौर्णिमा बेडरूम मध्ये बोलत असतात. रागिणी म्हणत असते, अभि, आता आपल्याला कळून चुकलंय की या भूमीचा सपोर्ट सिस्टम कोण आहे, तर कोण? पारितोष अवस्थी. एकदा का त्याला आपल्या फ्रंटमध्ये येऊ दे, मग असा सुतासारखा सरळ करू ना. आणि अशातच आता अभि म्हणत असतो, आई ते सगळं जाऊ दे, पारितोष अवस्थी तेवढा महत्वाचा नाहीये, पण लक्षात घे, भूमीच आपल्या मार्गातील खूप मोठा काटा आहे. पारितोष अवस्थी हा बाहेरचा व्यक्ती आहे. पौर्णिमा म्हणत असते, आई, अभि म्हणतायत ते बरोबर आहे, आपल्याला लवकरात लवकर भूमीला आपल्या मार्गातून साईडला करावंच लागणार आहे. आता रागिणी बोलत असते, कशाला काळजी करताय तुम्ही, माझ्याकडे प्लॅन बी तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अभि म्हणत असतो, प्लॅन बी म्हणजे? त्यावर रागिणी म्हणत असते, आपण ना येत्या दोन दिवसामध्ये भूमीला कायमचं संपवून टाकूया. आणि तेवढंच आपण पाहतोय आता पाठीमागे रागिणीची आई आलेली असते, म्हणजेच आजी. ती म्हणत असते, रागिणी. आता हे वाक्य ऐकल्यावर रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. अभि आणि पौर्णिमा ही चांगलेच हादरतात. रागिणी हळूहळू मागे वळते तर मागे तिची आई असते. रागिणी मनातल्या मनात बोलते, आईने काही ऐकलं तर नाही ना? आता आजीच्या चेहऱ्यावरही वेगळेच एक्सप्रेशन असतात. आता रागिणी ही ततपप करत बोलत असते, हा आई बोल ना, काही हवं होतं का? आता आजी थोडा वेळ स्तब्ध झालेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते, माझीच पोरगी हे काय बोलते, भूमीला संपवण्याचा प्लॅन करते. म्हणजे भूमी आतापर्यंत जीवाच्या आकांताने जे काही सांगत होती, ज्याच्यावर मी काडी मात्र ही विश्वास ठेवत नव्हते, ते सगळं खरं आहे. म्हणजे रागिणीच भूमीच्या जीवावर उठले की काय? आणि अशातच आता रागिणी आपल्या आईच्या चेहऱ्याकडे पाहत असते आणि हळूच म्हणते, आई काय झालंय? त्यावर आजी आता असा चेहरा करते की रागिणी माझं डोकं खूप दुखतंय, काही औषध आहे का तुझ्याकडे? त्यावर मात्र रागिणी सुटकेचा निश्वास सोडते की चला, म्हणजे आईने काहीच ऐकलेलं नाहीये, तिचं डोकं दुखतंय म्हणून तिचे एक्सप्रेशन असे आहेत. आणि लगेचच रागिणी म्हणत असते, अरे पौर्णिमा, असं ठोंब्यासारखं बघत काय राहिलीस, जा जा माझ्या ड्रॉवर मध्ये बघ एक मस्त गोळी आहे, ती घेऊन जा, आईला दे. आणि लगेचच पौर्णिमा म्हणत असते, हो आई आत्ताच देते. आणि लगेचच पौर्णिमाने जाऊन ती गोळी आणलेली असते आणि आजीच्या हातात देत म्हटलेली असते, आजी ही गोळी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. आजी लगेचच ती गोळी घेते आणि मागे होऊन थेट आपल्या बेडरूम मध्ये जाते. लगेचच आता रागिणी म्हणत असते, अरे बावटांनो, माझं लक्ष नव्हतं दाराकडे, तुमचं होतं की नाही? तुम्ही दाराकडेच पाहत होतात ना? एवढं काय मग्न होता माझ्या बोलण्यामध्ये? मागे आई आली, तुमचं लक्ष नव्हतं का? त्यावर अभि म्हणत असतो, आई जर आजी आली हे मला कळलं असतं तर मी तुला आवाज दिला नसता का? तुला थांबवलं नसतं का? पण कशाला काळजी करतेस तू, आजीने काहीच ऐकलेलं नाहीये. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, हो ऐकलेलं नाहीये, पण ऐकलं असतं तर? त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, काय मग काहीतरी करावं लागलं असतं. शेवटी आपल्याला जगायचंय म्हटल्यावर आपण बुडताना कसं खांद्यावरून सेट डोक्यावर बसतो तसं. आणि अशातच आपण पाहतोय आजी आता बेडरूम मध्ये आलेली असते, ती स्वतःशी बोलत असते, बाप रे माझीच पोरगी एवढी भयंकर. आणि लगेचच आता ती मनातल्या मनात बोलते, मला भूमीचा जीव वाचवायलाच हवा, पण मी काय करू शकते? आकाशला सगळं सांगायचं म्हटलं तर आकाश विश्वास ठेवणार नाही. आणि अशातच आता रागिणीला कायमस्वरूपी अद्दल घडवायचीच हे आता तिच्याच आईने ठरवलेलं असतं. तिने थेट आपल्या बेडरूम मधून भूमीला कॉल केलेला असतो. आपल्याला आजीचा कॉल आला आहे हे पाहून भूमी थोडी अस्वस्थ होते. ती म्हणत असते, काय झालं नसेल ना तिकडे? आणि लगेचच भूमी कॉल रिसीव्ह करते. आजी फोनवरच रडू लागते. ती म्हणत असते, माफ कर बाळा मला. त्यावर भूमी म्हणत असते, आजी काय झालंय? त्यावर आजी म्हणत असते, तू आतापर्यंत जे काही सांगत होतीस ज्याच्यावर मी काडी मात्रही विश्वास ठेवत नव्हते, मला असं वाटत होतं की तू माझ्या मुलीच्या विरोधात बोलत आहेस म्हणून मी तुझ्यावर चिडायचे, पण आत्ता मला कळून चुकतंय की तू बरोबर होतीस आणि माझीच मुलगी चुकीची आहे. त्यावर भूमी म्हणत असते, आजी नेमकं काय झालंय सांगा ना. आजीने घडलेलं सगळं काही भूमीला सांगितल्यावर भूमी म्हणत असते, आजी माझं सोडा, माझी काळजी तुम्ही करू नका, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुम्हाला तुमची काळजी करायचंय म्हणजे तुम्ही सेफ राहा म्हणजे झालं. त्यावर आजी म्हणत असते, म्हणजे? भूमी म्हणत असते, आजी मी तुम्हाला सांगते, रागिणी पटवर्धन तुम्हालाही मारायला कमी करणार नाही जर तिला कळलं की तुम्हाला कळलंय. त्यावर मात्र आता आजी घाबरते. ती म्हणत असते, बाप रे एवढी भयंकर आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, थांबा आजी, मी तुम्हाला एक आयडिया सांगते, त्याप्रमाणे करा. तुम्ही आता आकाशला काही सांगू नका, कारण आकाश तुमच्या बोलण्यावर काडी मात्र विश्वास ठेवणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट भूमीने आकाशला फोन केलेला असतो. आकाश फोन उचलतो आणि लगेचच बोलत असतो, भूमी का फोन केलायस तू मला?
तुला माझ्याशी घटस्फोट हवाय आणि तू मला फोन करतेस, काही संबंध नाही आपला. भूमी म्हणत असते, हो आकाश, संबंध नाहीच आहे ना तुझ्या हिशोबाने, पण माणुसकीचा संबंध आहे की नाही? त्यावर आकाश म्हणत असतो, बोल, महत्वाचं बोल. आणि अशातच भूमीने आकाशला एका ठिकाणी बोलवलेलं असतं. आकाश त्या ठिकाणी येतो आणि स्पष्टपणे भूमी म्हणत असते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सांगते आतापर्यंत की तुझी आई ही दोषी आहे, तिने आतापर्यंत तुझ्या आई वडिलांचा खून, रघुकाकांचा खून केला, पण तुला पटत नाही ना? मग तुला एक शेवटची आयडिया सांगते, ती कर आणि त्यानंतर तुझ्यासमोर पुरावा असेल. त्यावर आकाश म्हणत असतो, वेळ ढवळू नकोस, टाइमपास करू नकोस, लवकर सांग काय करायचंय. भूमीने सांकेतिक भाषेमध्ये आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं, आकाशने ते ऐकलेलं असतं. आकाश म्हणत असतो, ठीक आहे, तू सांगतेस म्हणून शेवटचा ऐकतो. आकाशने आता रागिणीच्या, अभिच्या आणि पौर्णिमाच्या नकळत घरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि मायक्रोफोन बसवलेले असतात, जेणेकरून नेमकं काय षडयंत्र चाललंय हे सगळं आगे ऐकायला यावं. आणि थेट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रागिणी भूमीला मारण्याचा प्लॅन करत आहे हे सगळं आता आकाशच्या कानावर येतं आणि आकाश चांगलाच हादरतो. आकाश म्हणत असतो, म्हणजे म्हणजे भूमी सांगते ते खरं आहे? आणि अशातच आता आकाशने थेट भूमीला कॉल केलेला असतो, म्हणत असतो, भूमी तू म्हणतेस ते खरं आहे, माझीच आई माझ्या विरोधात नाही तर तुझ्या विरोधात षडयंत्र असते. आणि तेवढ्यात आता भूमी म्हणत असते, हो, आता एकदा आजीला जाऊन भेट, आजीचं काय म्हणणं आहे ऐक. आणि लगेचच आता आकाश आजीकडे गेलेला असतो. तो म्हणत असतो, आजी मला भूमीने सांगितलंय तुला काहीतरी कळलंय. आजी म्हणत असते, हो आकाश, रागिणी रागिणीनेच तुझ्या आई वडिलांना मारलंय, रघुला मारलंय आणि आता तुझ्या बायकोला बाळासकट मारण्याचा प्लॅन करते. आकाश काहीतरी कर, ती माझीच मुलगी आहे तरी मी तुला सांगते की तिला पोलिसात दे, तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा ही भेटायलाच पाहिजे. आकाश म्हणत असतो, आजी आता तर पुराव्यासकट आई सापडली आहे, पण हिला मी आता सोडणार नाही. आणि अशातच आता सीसीटीव्ही मधला तो पुरावा थेट आकाशने आता पोलिसांसमोर सादर करायचं ठरवलेलं असतं. त्याआधी तो थेट रागिणीला म्हणत असतो, आई मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, काय? आकाश म्हणत असतो, आतापर्यंत भूमी जे म्हणत होती ते सगळं खरं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, काय रे आकाश, तू तुझ्यावर विश्वास ठेवतोस? आणि अशातच आकाशने तो व्हिडिओ प्ले केलेला असतो आणि रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. मित्रांनो, आता तरी आकाशच्या हातामध्ये सपशेल पुरावा आहे. त्याने आता मागचा पुढचा विचार न करता थेट रागिणीला तिच्या कर्माची शिक्षा मिळवून दिली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.